भारतीय हॉकीच्या शताब्दी वर्षानिमित्त "One Nation, One Game, One Celebration" या घोषवाक्याखाली आज देशभरात राबवण्यात आलेल्या उपक्रमाचा एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, मिलिंद महाविद्यालय परिसरामध्ये भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांना श्रद्धांजली वाहून झाली, तर समारोप वंदे मातरमच्या सामूहिक गायनाने झाला. त्यांच्या 150 वर्षांचा सोहळाही या प्रसंगी साजरा करण्यात आलाय. हॉकीच्या या राष्ट्रीय शतकपूर्ती सोहळा देशभरातून जिल्ह्यामध्ये 1600 सामने 57,600 खेळाडूंच्या सहभागाने खेळवले गेले आणि हा एक जागतिक विक्रम ठरला. या सोहळ्याचा एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील समशेर शेख, किशोरी परदेशी, अब्दुल बारी, शेख वजीर, रफिक शेख, संजय आडणे, कपिल भोजने, उज्ज्वला सातदिवे, मोहम्मद शेख, राजेश पाटील, साजिद शेख व रियाज खान या वरिष्ठ हॉकी खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. तर हॉकी इंडियाच्या टेक्निकल ऑफिशियल म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल सईदा अंजुम शेख हिचा आणि भारतीय रेल्वेत स्पोर्ट कोट्यातून निवड झाल्याबद्दल मोहित काठोदे या तरुण हॉकीपटूचा विशेष गौरव करण्यात आला. या सोहळ्याचा एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित निमंत्रित सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मुलींच्या गटात क्रीडा प्रबोधिनी संघाने रेजिमेंटल हायस्कूलवरती 2-0 असा विजय मिळवला. कीर्ती ढेपे, शालिनी साकोरे प्रत्येकी एक गोल यांनी केला होता. मुलांच्या गटात बीबी चव्हाण मिलिटरी स्कूलने रेजिमेंटल हायस्कूलवरती 2-1 असा विजय मिळवला. राजू पवार, ओम चांगले प्रत्येकी एक गोल यांनी केले, तर राजू पचवाना याने एक गोल केला असे खेळवण्यात आले. तर पंच म्हणून अकबर खान, शेख इम्रान, शेख समीर, शेख रिजवान, सईदा अंजुम, नाजुका मोहिते, पूनम वाणी, प्रियंका वाहुळ, विशाखा साळवे, त्या शर्मा, श्रुती विधाते यांनी काम पाहिलं. संयोजनासाठी श्यामसुंदर भालेराव, अकबर खान, संजय तोतावाड, समीर शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. या सोहळ्याला हॉकी महाराष्ट्राचे संयुक्त सचिव पंकज भारसाकळे, माजी महापौर अशोक सायना यादव, उद्योजक दिनेश गंगवाल, प्राचार्य डॉक्टर शिवाजी सूर्यवंशी तसेच शेख सादित व इतर मान्यवर उपस्थित होते.
मी ह्या ठिकाणी अभिवादन करतो. आज आपण सर्वजण भारतामध्ये हॉकीला 100 वर्षाचं आज दिवस पूर्ण होत आहे, त्याचं आपण या ठिकाणी सेलिब्रेशन करत आहोत. त्यानिमित्त मी आपल्या सर्वजण जे हॉकीशी खेळाडू म्हणून, कोच म्हणून किंवा प्रशिक्षक म्हणून जुडले, त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आपल्याकडे चालून आलेली आहे. या निमित्त आपण हॉकीला वापस रिवाईव्ह करू शकतो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कधी हॉकी वाढते, कधी कमी होतात, कधी संघ वाढते, कधी कमी होतात, अनेक अडचणी आहेत. पण आम्ही असोसिएशन म्हणून नेहमीच काही ना काही उपक्रम करून आपल्या सर्वांना एकत्र करून वापस हॉकी जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आज मला सांगताना अभिमान वाटतो की आपल्यामधलीच एक अंजुम शेख ही मुलगी पहिले खेळाडू होती, ती स्टेट लेवलपर्यंत हॉकी खेळली आणि आज हॉकी इंडियामध्ये ती टेक्निकल ऑफिशियल म्हणून काम करत आहे. आणि ही फार मोठी आपल्यासाठी अचिव्हमेंट आहे की आपल्यामधलाच एक कोणीतरी पुढे गेलेलं आहे. एक कोचिंगमध्ये जसं अंजुम पुढे गेलेली, तसंच आपले इम्रान शेख आहे जे आपले प्रबोधिनीला कोचिंग करतात, तर त्याचीच विद्यार्थिनी जी औरंगाबादला शिकली, सगळं केलं, अशी आपली काजल, ती आज आपल्या भारतीय अंडर 17 का अंडर 19च्या संघामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत आहे. अनेक खेळाडू पुढे जात आहे. आपला मोहित कटोट पण आता रेल्वेमध्ये त्याचं नियुक्ती झालेली आहे. हॉकी खेळाडू म्हणून हॉकीच्या कोट्यातून त्याची सिलेक्शन झालेली आहे, तर ही अभिमानाची गोष्ट आहे. पण जसं रियाज सरांनी सांगितलं, नुसतं नोकरीसाठी खेळू नका, पण फिटनेससाठी खेळा, आपल्या परिवाराला सगळ्यांना फिट ठेवण्यासाठी खेळा, त्यांना देखील ग्राउंडवर आणा आणि या निमित्त आपली एक चांगली फिट फॅमिली बनवा, असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. सर्व ज्येष्ठ खेळाडू ज्यांनी एका वेळेस हॉकीचं ग्राउंड गाजवलेलं आहे, हे सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलेले आहेत, त्यांचं देखील मी येथे धन्यवाद करतो. आणि असेच आपले जे काही सल्ले असतील किंवा मार्गदर्शन असेल, असं नेहमीच आपण असोसिएशनला द्यावं आणि आपण नेहमीच असोसिएशनच्या सर्व उपक्रमामध्ये welcome आहात या ठिकाणी एवढंच सांगतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.